तिकीट बोलो, बोलो तिकीट बोलो, लोकल तिकीट.
नमस्कार, मी अमोल. नऊ बारा हा कुर्लासाठीचा काळा दिवस ठरला आहे. सध्या आपण त्याच बसस्टॉपवरती आहोत जिथून साकीनाक्यासाठी जी बस निघाली होती, इलेक्ट्रिक बस, त्यात निघालेले काही प्रवासी आणि मार्केट एरियामध्ये असलेले ते नागरिक, निष्पाप नागरिक, त्यांच्यासोबत पुढे काय होणार होतं त्यांना ती कल्पना नव्हती. बसलेल्या प्रवाशांनाही काही कल्पना नव्हती. ड्रायव्हर कुठे चुकला, काय घटना घडली, या सगळ्या गोष्टींचा आढावा घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत कुर्ला रेल्वे स्टेशनच्या बाजूला शेजारी, जिथे ही घटना घडली. इथून अवघ्या तीनशे मीटरवर ही घटना घडली आहे आणि तिथल्या लोकांशी बोलण्यासाठी आपण जाणार आहोत. काय घडलं, काय त्यांनी पाहिलं, हे सगळं आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर, उस दिन आप लोग यहाँ पे थे जब ये दुर्घटना हुई?
हाँ, उस दिन थे इधर ही.
कभी मालूम पड़ा आपको ये हुआ है करके?
ये दस बजे के टाइम पे मालूम हुआ.
दस बजे के टाइम में. शबीर भाई, आ, आपने मुझे कुछ वीडियोस वगैरह बताए थे, तो कभी आपको मालूम पड़ा ये कब हुआ?
ये सवा नौ नौ सवा नौ बजे हो गया था एक्सीडेंट.
हाँ,
सवा नौ बजे एक्सीडेंट हुआ.
हाँ,
फिर हम लोग सब लोग यहाँ से भागे, देखे तो सब बॉडी पड़ी हुई थी रोड पे.
हाँ, हाँ,
बहुत बुरा हाल था. कई गाड़ियों को ठोका उसने, कई पब्लिक को उड़ाया उसने.
हाँ, हाँ.
बहुत बुरा हुआ जो भी हुआ. बहुत लोग मारे गए, बहुत इंजर्ड हो गए. सब हॉस्पिटल में हैं, कोई बाबा में है, कोई किधर है, कोई किधर है, कोई किधर है.
तो काफ़ी जमाव आ गया था यहाँ पे.
पूरी पूरी पब्लिक ही पब्लिक थी रोड के ऊपर, पूरी पब्लिक ही पब्लिक थी. हर कोई भाग रहा था, इधर से उठा रहे बॉडी, उधर से उठा रहे पब्लिक को, उधर से उठा रहे, उधर से उठा रहे, चारों तरफ बिखरी पड़ी हुई थी.
इकबाल भाई भी है हमारे साथ. आपने देखा वो चीज़ जब आपके साथ?
देखा नहीं, यहाँ पे जो ड्राइवर की थिंकिंग होती है ना, बी एस टी के ड्राइवर की वही थिंकिंग होती है ज़्यादा करके. प्रेशर ये होता है, प्रेशर उसके ऊपर ड्राइवर पे कि रिक्शे वाले बहुत यहाँ कट मारते हैं, इतना ओवरटेक करते रिक्शे वाले, फुल राइट पूरा आने वाला रोड जाम करते. ड्राइवर, बेस्ट ड्राइवर के दिमाग में एक टेंशन ये भी रहता है कि रिक्शे वाला ना घुसे, थोड़ी स्पीड उसकी वो रहती है. और ड्राइवर पी एल था कि बदली का था कि कॉन्ट्रैक्ट वाला था कि बी एस टी का था, वो अभी तक कंफर्म नहीं है. लेकिन जो भी वाक़या वो ऐसा हुआ कि पैरों तले ज़मीन निकल गई. एक इंसान थोड़ी देखेगा दूसरे इंसान का भेजा बाहर. क्या हादसा, कितना कितना बड़ा हादसा हुआ, कितना बड़ा दर्दनाक हादसा हुआ ये. इतना इतना बड़ा हादसा तो मेरी ज़िंदगी में मैंने यहाँ कभी देखा नहीं. बहुत ज़बरदस्त हादसा हुआ. हमारा जन्म हुआ है वहाँ पे. रिक्शे वाले का बहुत प्रॉब्लम है यहाँ पे. रिक्शे वाले का इतना प्रॉब्लम है कि वो चार लाइन बना के चलते. आप देखो, चल के जाके देखो, आप अपनी मन मर्जी से गाड़ी लगाते. ये टैक्सी स्टैंड है, ये टैक्सी स्टैंड पे भी आके गाड़ी लगाते.
ड्राइवर की भी कोई थिंकिंग रहती है कि मैं जल्दी निकलूँ यहाँ से, आप वो पकड़ो। कोई बी एस टी ड्राइवर किसी को मारने वाला नहीं था। अभी वो उसके दिल में क्या था अल्लाह जाने, उसके दिल में क्या था। लेकिन एक ड्राइवर होने के नाते मैं बताता हूँ, यहाँ गाड़ी चलाता है, हमको भी टेंशन रहता है रिक्शे वाला आगा ना जाए, आगे नहीं जाए। वो चार लाइन बना के आते,
बेटा ड्राइवर है ना, ड्राइवर एक चूटी भी नहीं मारना चाहता, इतने इंसान तो मारना बहुत दूर की बात है बेटा। हम लोग, हम मैं ड्राइवर हूँ, मैं अगर एक चूटी भी देखता हूँ ना तो भी उस स्टीयरिंग को काट देता हूँ। ड्राइवर कभी एक चूटी नहीं मारना चाहता वो दिल से, तो इतने लोगों को क्या मारेगा। जो भी हुआ होएगा वो उसकी गलती से है। गलती क्या है, बेचारा या तो नया होगा और पुराना भी होगा तो उसको अनुभव नहीं होगा, छोटी गाड़ी चला के बड़ी गाड़ी पे आया होगा।
नहीं तो बदली का होएगा, बदली का
जो भी प्रॉब्लम है वो ड्राइवर की है, वो डर गया है और डर के वो इलेक्ट्रॉनिक गाड़ी थी मैंने सुना, तो उसका जो एक्सीलेटर जो ब्रेक है ना, जब ब्रेक नहीं लगा तो उसने ब्रेक समझ के एक्सीलेटर दबा दिया और गाड़ी और स्पीड हो गई, मेरा अंदाज है ऐसा।
नहीं, इतना भी इतना नहीं जा सकते।
बाकी तो भाई देखा जो प्रॉब्लम था, जो जो माजरा हुआ, ऐसा माजरा आज तक मैंने कुर्ला में नहीं देखा अपनी पच्चीस साल की ज़िंदगी में। यहाँ पे बहुत भयानक और काला काला दिन था हमारे लिए।
ये ये काला दिन था आपके लाइफ का. कुछ और लोग थे, आप थे वो टाइम? आप थे?
बहुत अच्छा था भाई कि वो वो टाइम पब्लिक नहीं थी, वो टाइम पे बहुत रश रहता वहाँ पे।
आप लोगों ने?
ऊपर वाले का एहसान था कि उधर पे उतना रश नहीं था, नहीं तो मेरे को लगता कि वो सौ दो सौ तो एक ही जगह पे मर जाते। बच्चे, लेडीज़, बाजार बाजार वो बाजार के सामने रिक्शा टर्न मार नहीं सकता, गाड़ी टर्न नहीं मार सकता।
बाजार टाइम नहीं था।
ट्रैफिक आप डालो कि बीच में डिवाइडर होना चाहिए। यहाँ पे डिवाइडर, यहाँ डिवाइडर होता एक्सीडेंट का रीज़न नहीं होता। B S T right side divider पकड़ के चलती थी, यहाँ डिवाइडर नहीं है। सबसे बड़ा फॉल्ट कुर्ला का, डिवाइडर नहीं है। डिवाइडर क्यों क्यों नहीं है? डिवाइडर रहेगा तो साइड में गाड़ी पार्किंग नहीं होगी ना, इसके लिए डिवाइडर नहीं है। डिवाइडर होना बहुत ज़रूरी है यहाँ पे। मेरा अनुभव है, यहाँ पे पचास साल से रहता हूँ मैं, यहाँ पे डिवाइडर होना चाहिए। ये फिरोज फिरोज मंत्री ने ये सीमेंट का रोड बनाया था, ये यहाँ से लेके डेपो तक। यहाँ का जब कॉर्पोरेटर था फिरोज फिरोज मंत्री, फिरोज मंत्री ने ये सीमेंट का रोड बनाया, डेपो तक बनाया था, डेपो तक। लेकिन उसने डिवाइडर क्यों नहीं बनाया? डिवाइडर होना चाहिए। डिवाइडर के लिए आप ज़्यादा फोर्स करो, मेरी विनती है आपसे, हाथ जोड़े विनती है आपसे कि ये मीडिया के माध्यम से मेरी आवाज़ वहाँ तक पहुँचाओ। मेरी नहीं, ये पूरे जनता की आवाज़ है यार। डिवाइडर होता, आप सोचो ना, डिवाइडर होता तो मेरे पीछे वाला मेरे को राइट मार के ओवरटेक करके नहीं जाता, उसको राइट मार के फिर एक ओवरटेक करके जाता है। बी एस टी आने वाली बी एस टी खड़ी हो जाती है, उसके सामने रिक्शा, फिर मोटरसाइकिल। डिवाइडर रहेगा ना मोटरसाइकिल राइट मारेगी ना रिक्शा राइट मारेगी, और पब्लिक भी क्रॉसिंग करेगी तो डिवाइडर के ऊपर दो दो सेकंड के लिए रुकेगी, देखेगी फिर जाएगी।
लोकांची आहे, लोकांनी जर केलं तर सगळ्यांनी तर होऊन जाईल. आता नगरसेवक आहे, आमदार आहे इकडचे, वॉर्डमध्ये दोन दोन नगरसेवक आहे, आमदार आहेत, काय कोणच काय नाही बघत इकडे.
हां हां
त्यांनी जर बघितलं असतं तर डिवायडर इथून पाहिजे तर तिथपर्यंत पुरा पुन्हा डेपोपर्यंत डिवायडर लावले असते. आता काय त्यांनी ते आता चा- आता त्यांच्यामुळे एवढे लोक मेलेत, आता त्यांनी तर आता काम चालू केलं पाहिजे. आपलं तर हेच म्हणणं आहे का आता लोकांसाठी नाही, आता स्वतःसाठी तर लोकांसाठी तर करा. आता स्वतःसाठी तर भरपूर केले, पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष सगळ्यांनी केले, आता कमसे कम लोकांसाठी तर थोडं करा.
बस आपलं एकच म्हणणं आहे आपलं का नगरसेवक आमदारांना का बस तुम्ही स्टेशनवर ध्यान द्या. या स्टेशनपासून तर कुर्ला डेपोपर्यंत प्रत्येक जागी एक पोलीस ठेवा उभा. तुम्ही बघा बी एस टीवाल्यांची इथे दादागिरी कशी चालते. बी एस टीवाले ऐकत नाही इकडं ना कोणी पण असो, बी एस टीवाले डबल डेकर असो, सिंगल डेकर असो, त्यांना फक्त आपल्या स्टेशनची यायशी मतलब आणि जायशी मतलब, बस फक्त पळवायचं त्यांना. कुठं थांबायचं, कुठं स्टॉपवर पण नाही थांबत ते. त्यांचा मतलब आहे स्टॉपवर तर गाडी भरलेली असती तरी पण नाही थांबत. काही स्टॉपवर माणसाला उतरायचं का नाही उतरायचं ते तर बघा. तुम्ही बस सारी फक्त सुटवत सुटवत पळत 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 जाणार तर तसं थोडी चालणार. बाकीचे लोक पण नाही आता त्याच्यात एखादा पडला मेला तर काय करणार? शेवटी झालं त्यांच्या मनासारखं झालं, मेल्याशिवाय त्यांचं काय परमनंट झालं नाही. सात आठ जण मेले तेव्हा त्यांना मनानं शांत झाले.
हा क- आक्रोश आहे, अ, कारण हे पण अ, रिक्षा चालवतात, त्यांनाही कळतं आहे की अ, गर्दी असते, गर्दीतून गाडी काढायची असते, पॅसेंजरला उशीर होत असतो. अ, इथे कोणालाही दोषी न देता इथे इथले जे प्रशासन आहे, इथे जे सरकार आहे, ज्यांचं सरकार आहे, जे नगरसेवक आहेत, आमदार आहेत, त्यांनी जरासं लक्ष दिलं असतं तर इथे काहीतरी व्यवस्था करता आली असती, गर्दी कमी झाली असती, ड्रायव्हरसाठी एक वेगळी ल- रांग आली असती, यांची युनियनसुद्धा झाली असती किंवा वाटेल ते पर्याय त्यांनी निवडले असते आणि ही घटना टाळता आली असती. पुढे घटना अशा होणं होणार नाहीत याची दक्षता लोकांनीच घ्यायची नसते तर तिथल्या प्रशासनानेही घ्यायची असते, असं ह्या अ, रिक्षा चालकांनी आपल्याला सुझाव दिलेला आहे. आता मी तुम्हाला तिकडे घेऊन जाणार आहे जिथे ही घटना घडली, जिथून पुढे अ, जे काही घडलं आहे तिथल्या लोकांचं काय म्हणणं आहे तेही आपण जाणून घेऊयात. चलो बघा, काही ना काही होत राहतं. आत्ताच माझ्यासमोर एक अ, दुचाकी चालक तो पडलेला आहे, पण नेमकं त्याच्यावर काय घडलं काय नाही, त्याला लागलेलं सुद्धा आहे. आता हे हे इथे होत राहतं. आपण चुकी करून पण आपण मान्य नाही करत आहे की हे काय म्हणून आम्हाला प्रश्न विचारतोय आणि कुठे ना कुठे नागरिकसुद्धा याला बळी पडतात. इथे ट्रॅफिक होण्याचं किंवा अशा घटना घडण्याचं हे कारण होऊ शकतं, कारण हा लाईव्ह एक्झाम्पल आपण बघितला तर ह्या घटना होत राहतात, जसं सरांनी मगाशी सांगितलं. तर ह्यामध्ये तुम्हाला काय दिसतंय?
सर, याच्यामध्ये एकच आहे की याच्यावरती ट्रॅफिक कंट्रोलसाठी सांगितलं मी आर टी ओसाठी, यांनी क व्यवस्थितपणा इथे जर आर टी ओचा जर कोणी असता तर या घटना अशा होणार नाहीत. आम्ही त्यांनी दक्षता घ्यावी यासाठी वारंवार आम्ही सांगत असतो की इथे आर टी ओवाले पाहिजेत, जेणेकरून रिक्षावाल्या का आणि गाड्यांच्या काय
पण आता आपण बघितलं त्या मुलाची चुकी होती, तो रॉंग वेने गेला आणि वरनं त्यांनी मला विचारलं की हे काय, मग ह्याला कोणीच त्याला अडवायला नाही आहे या ठिकाणी आणि तो पडला आहे.
तो रॉंग वे गेला. गा होय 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 साहेब,
आता मोठी घटना आपल्यासमोर घडली असती तेव्हाही त्यांनी विचारलं नसतं, अरे मला आता इतके लोक धावत पळत आले त्याला उचलायला, मला नाही आवडत त्यांनी कुणाला धन्यवाद जरी केला असेल.
घडली असती घडली असती घडली असती.
केलं तुम्हाला?
नाही केलं, नाही केलं.
नाही किया.
ह्या लोकांचा वागण्याचा असा का ह्याच्यामुळेच कुर्ल्याकरांचं म्हणजे जे आहे अस्तित्व ते संपुष्टात येत आहे. याच्यावरती आम्ही एकच पर्याय म्हणून सांगतो की प्रशासनाने कुर्ला पोलीस स्टेशन व बृहन्मुंबई महानगरपालिका व आर टी ओ यांनी सतर्क राहावं.
बघा, इथे हा खूप गजबजलेला एरिया आहे. संध्याकाळी जर तुम्ही आलात, आता दुपार आहे, भर दुपार आहे म्हणून तुम्हाला गर्दी कमी दिसते. संध्याकाळी आलात तर इथे पाय ठेवायला जागा नसते, जशी जत्रा असते तसं इथलं चित्र असतं. त्या बाजूला पण तोच तीच परिस्थिती आहे. ट्रॅफिक तर खूप आहे. इथून बी के सीसाठी तुम्हाला पाऊण तास, एक तास, दीड तास तुम्ही अडकून राहता. या यावरती प्रशासन किती लक्ष देत आहे काय माहिती, पण हे प्रश्न कधी सुटतील? इथल्या लोकांचे प्रश्न आहेत, हे आमचे तुमचे प्रश्न आहेत, ह्याला जबाबदार कोण आहे? पुढेही आपण लोकांशी बोलणार आहोत त्याच घटनेबद्दल. इलेक्ट्रिक बस कशी धडकली, काय झालं, सगळं आपण तिथे जाऊ, नागरिकांना विचारूया. लोकांचं म्हणणं आहे की गाडी तिकडून सुटली आणि पुढे त्या कॉलनीपर्यंत गेली. हे तेव्हा तिकडे होते. सर, काय बघितलं तुम्ही तेव्हा?
आम्ही बघितलं गाडी फास्ट गेली, इथून गेली फास्ट, पण त्याला आता कुठं रस्ता न जायला ना, तर तो आतमध्ये घुसला डायरेक्ट तो.
हां हां तो आतमध्ये घुसला.
हां, पण या पार्किंगला आहे.
हां, पण मग तुम्ही जेव्हा तुम्हाला दिसलं ते, तेव्हा तुम्ही बाहेर आला लगेच?
मग आम्ही बाहेर ना, आम्ही बाहेर आलो आम्ही सगळे.
हां सर, तुम्ही काय बघितलं तेव्हा?
तेव्हा इकडनं पावणे दहा वाजता ती एक तीनशे बत्तीस बस सुटली इकडनं डेपोपासून.
हां हां
ती डायरेक्ट मार्केटपासून मार्या मडक्यावाल्यापासून ते मडक्याला वाढायला एक पोरा माणसं मा- वयस्कर होता माणूस, त्याला उडवलं.
हां
त्याच्यामुळे मार्केटच्या पुढे गेली आणि तिथे एक बाई पण जागेवर खाल्ला झाली पुढे टाक.
हां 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 हां
हां, नंतर ते सु सुसाट पड पुन्हा रिक्षा बिक्षा उडत उडत गेले, बाईक वगैरे कार वगैरे उडत गेले. नंतर आंबे आंबेडकर नगर बुद्ध कॉलनी ना, सोगो बर्वे मार्ग, एस जी बर्वे मार्ग, त्या लाईनला इकडे सरळ गेलो. आंबेडकर नगर ते आतमध्ये घुसले ते. तिथे पण दोन बाया मेल्या खाली, एक बाई मेली.
त्याला पण साहेबाला ड्रायव्हरला जागा नव्हती ना म्हणून.
मी ब घरी गेलतो मी, मला काहीच माहिती नाही.
हे जे लोक जे ह्याच्यात द दगावलेत तर
आणि एक कसं आहे माहिती आहे का, एल बी एस मार्ग हा नाही आहे, हा हा एल बी एस मार्ग नाही का, चुकीचं दाखवते लोक, हे चुकीचं दाखवतात.
हा एल बी एस मार्ग नाही, ह्याच्या मागचा एल बी एस मार्ग आहे, बरोबर.
हां, त्याच्या पाठीमागचं ते व्हिडिओ झाले चुकीचे दाखवतात ते.
हा सगळं मार्ग आहे,
हां,
हा एल बी एस मार्ग नाही आहे. ह्या या मार्गाला का
एस जी एस जी बर्वे मार्ग आहे, एस जी बर्वे मार्ग आहे,
हा सगळं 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 मार्ग आहे.
ए S एस जी बर्वे मार्ग आहे हा.
S G Barve मार्ग. हां हां हां
आणि इथून पुढे गाडी जी आहे त्याला रस्ता नाही भेटला चालकाला आणि त्याने आतमध्ये घुसलं.
आंबेडकर नगर.
तुम्ही त्यावेळी ते बघितलं, ती जी गाडी आहे ती काय स्पीड असेल साधारण, काय सांगाल?
गाडी तरी ऐंशी नव्वदच्या पुढंच असणार ते.
हां
जास्त स्पीडनं गाडी येत होती आणि दोन रिक्षा होत्या, दोन रिक्षाला ढकलत ढकलत गाडी आली.
हां हां
तर ड्रायव्हरला काही कंट्रोल झाली नाही.
हां
मग ड्रायव्हरनी इकडं ब त्याचं हँडल गेला आणि गाडी इकडं घुसवली आंबेडकर चौकामध्ये.
हां हां साधारण तुम्ही कितीला अंतरावरती असाल, कितीला?
मी इथं ब सपना मेडिकल आहे ना, तिथं होतो आणि गाडी तिकडून मग मार्केटच्या तिकडून येत होती.
हां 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 हे बघून मग तुम्ही लगेच गाडीच्या मागे पळत पळत आला सगळे?
नाही नाही, आम्ही तिकडंच साईडला गेलो, साईडला गेलो आम्ही.
हां पण तुम्ही अशी गाडी समोरून बघितली का एवढं?
समोरून बघितली, समोरून आम्ही साईडला गेलो.
आणि तुम्ही साईडला गेलात?
ते गाडी रिक्षा खडखड खडखड आवाज येत होता ना जोरजोरात आणि धूर.
हां पण मग तेव्हा तेव्हा जेवढी लोक आजूबाजूला होती ते अफरातफरी झाली होती, लोक पळत
हां हां हां, मग तेवढा आवाजानं होणारच ना.
तिकडे काय चेंगराचेंगरी झाली, लोक असे पळत होती, पळत सुटली.
तिथं पळत होते लोक तिकडे, चेंगरा चेंगरी काय झालेलं काय मला तेवढं आठवलं नाही, कारण मी एकदम हे झालो होतो, बेफाम झालो होतो, कारण मला काही सुचतच नव्हतं काय करावं ते.
हां ते हां
आम्ही एकदम साईडला जाऊन उभं राहिलो आणि तेवढ्यात गाडी इकडं आली आणि इथं जाऊन घुसली आतमध्ये.
हां त्यानंतर कळलं तुम्हाला इतकी लोक घायल झाले आहेत.
हा, नंतर मग ब माणसाचा क्राऊड झाला ना जमा इथं,
तुम्ही होतात सर तिकडे? हां हां
इथं क्राऊड जमा झाला. मग ते कुणा कुणाला काढत होते, काय करत होते, ड्रायव्हरला वगैरे बाहेर काढला, त्याला मारामारी चालू केली, कंडक्टरला पण त्यांनी इथून. नंतर मग पोलिसाची गाडी आली.
गा बस भरलेली होती?
एवढा काय अंदाज नाही मला, आतलं मला काय दिसणार, कसं एवढं ते खडखड आवाज येतो तर मी बसच्या आतमध्ये कशाला बघू.
तर हे ते ठिकाण आहे बाबासाहेब आंबेडकर नगर, जिथे ती जी बस आहे ती धडकली होती. तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दृश्य दाखवलेत की गाड्यांची अवस्था काय. इथल्या नागरिकांनी सांगितलं की बस काय वेगाने आली होती. अनेक गोष्टी आहेत सांगण्यासारख्या. आज जे झालं त्यावरती आपण फक्त बोलू शकतो, प्रतिक्रिया देऊ शकतो, आपण आपल्या भावना मांडू शकतो, पण तो ते जे गेलेले प्राण आहेत ते परत नाही येणार. यावरती सरकार त्यांच्या कुटुंबांना काय मदत करते ती वेगळी गोष्ट आहे, पण अशा घटना कुठेच होऊ नये ही आशा बाळगतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला तिथली कुर्ल्याची माहिती असेल तर कॉमेंटच्या मा माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. अपडेट्स देत देत राहा आणि पाहत राहा Shreshth Maharashtra. कॅमेरामॅन दीपेश नागतेसोबत अमोल तेली, कुर्ला, मुंबई.